नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SK smart learning या यूट्यूब चॅनलवर. स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत कॉन्स्टेबल GD पदासाठी भरती आलेली आहे. ही भरती आहे Central Armed Police Forces CAFF, sorry CAPF, SSF, Rifleman GD, Assam रायफलमध्ये. ठीक आहे. यांची ऑफिशियल साईट बघा, ssc.gov.in. Last date आहे अप्लाय करण्याची 31 डिसेंबर 2025 आणि 1 डिसेंबरपासून हा फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन पेमेंट करायची लास्ट डेट असणार आहे 1 जानेवारी 2026 रात्री 11 वाजेपर्यंत. आता यामध्ये महत्त्वाचे पॉईंट बघा. पे स्केल लेवल 3 नुसार 21,700 ते 69,700 रुपये बेसिक असणार आहे. यामध्ये पोस्ट बघा कोणकोणत्या किती किती व्हॅकन्सी आहेत. BSFसाठी टोटल 616 पोस्ट आहेत. CISF 14,595, CRPF 5490, SSB 1764, ITBPसाठी 1293, आसाम रायफलसाठी 1706, SSFसाठी 23. टोटल पोस्ट आहेत 25,487. आता एज लिमिट काय आहे बघा. 1 जानेवारी 2026 पर्यंत तुमचं वय हे 18 ते 23च्या दरम्यान पाहिजे. तारीख कन्सिडर केलेली आहे 1 जानेवारी 2026, म्हणजेच 2 जानेवारी 2003च्या अगोदर जन्मलेला नसावा. पण यामध्ये एज रिलॅक्सेशन आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष. ठीक आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, शैक्षणिक पात्रता 1 जानेवारी 2026 पर्यंत the candidate must have passed matriculation or 10th class examination. 10वी pass झालेला पाहिजे 1 जानेवारी 2026 पर्यंत. यासाठी NCC सीचं सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला बोनस मार्क्स मिळतील 5%. जे काही मॅक्सिमम मार्क्स, जेवढ्या काही मार्क्सची एक्झामिनेशन आहे त्यापैकी 5% मार्क्स हे तुम्हाला NCC सर्टिफिकेटसाठी बोनस मिळतील. NCC B सर्टिफिकेटसाठी 3%, NCC A सर्टिफिकेटसाठी 2% हे बोनस मार्क्स असतील. आता how to apply, apply करायचं आहे ssc.nic.in या वेबसाईटवर. तुम्ही जर या अगोदर SSCचं रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याच रजिस्ट्रेशनवर तुम्हाला फॉर्म भरता येईल, अन्यथा तुम्हाला डबल रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल जर तुमचं रजिस्ट्रेशन या अगोदर झालेलं नसेल तर. आता ॲप्लिकेशन फी आहे फॉर्म भरण्यासाठी 100 रुपये. वुमेनसाठी, SCसाठी, STसाठी फी एक्झॅम्पशन असणार आहे, यांसाठी फी नाही. ठीक आहे. बाकी सर्व कॅटेगरींना 100 रुपये फी भरावी लागेल. आता आपण येतो बघा वेस्टर्न रिजन WRमध्ये. यामध्ये एक्झाम सेंटर आहेत पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, राजकोट, सुरत, वडोदरा, मेहसाणा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे यापैकी कोणत्याही एका सेंटरवर आपली एक्झाम होईल.
आपण फॉर्म भरती हा प्रिफरन्स द्यायचा आहे यासाठी, या सिटीसाठी. तर यानंतर कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे. स्कीम ऑफ एक्झामिनेशन कशी आहे बघा. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, बुद्धिमत्तेसाठी 20 क्वेश्चन 40 मार्क, प्रत्येकी एक क्वेश्चन हा 2 मार्कांना आहे. General knowledge and general awareness 20 question 40 mark, elementary mathematics 20 question 40 mark, English किंवा मग हिंदी 20 क्वेश्चन 40 मार्क. टोटल 60 मिनिटे आहेत. 80 क्वेश्चनसाठी 60 मिनिटे हे किंवा मग 1 तास हा पूर्ण सफिशियंट असतो, त्यामुळे वेळेची कमतरता पडणार नाही, आपल्याला भासणार नाही. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतील सगळे आणि हे हिंदी आणि इंग्लिशमध्ये तर पेपर असेलच, पण या व्यतिरिक्त आपण 13 रिजनल लँग्वेजमध्ये कोणती एक लँग्वेज गृहीत धरू शकतो. त्यामध्ये आसामी, बेंगाली, गुजराती, कन्नडा, कोकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी, ओडिया, पंजाबी, तमिळ, तेलुगू अँड उर्दू यापैकी एका भाषेमध्ये आपण हा पेपर देऊ शकतो. There will be negative 0.25 marks negative marking आहे प्रत्येकी रॉंग आन्सरला, म्हणजे इथेच 1/4 ही निगेटिव्ह मार्किंग असेल. आता सिलेबस बघा. जनरल इंटेलिजन्स म्हणजेच बुद्धिमत्तेचा, analogies, similarities and differences, spatial visualization, spatial orientation, visual memory, discrimination, observation, relationship concepts, arithmetic reasoning and figural classification, arithmetic number series, non verbal series, coding and decoding हे जनरल इंटेलिजन्स बुद्धिमत्तेचे टॉपिक आहेत. जनरल नॉलेज, जनरल अवेअरनेसमध्ये बघा, हिस्ट्री, इतिहास, कल्चर, जिओग्राफी, भूगोल, economic scene, general polity, Indian constitution, भारताचे संविधान, सायंटिफिक रिसर्च हे सर्व टॉपिक जनरल नॉलेजचे असतील, जनरल अवेअरनेसचे असतील. एलिमेंटरी मॅथमॅटिक्समध्ये बघा, number system, computation of whole numbers, decimals and fractions and the relationship between numbers, fundamental arithmetic operations, percentage, ratio and proportion, averages, interest, व्याज, प्रॉफिट अँड लॉस, नफा तोटा, discount and mensuration, time and distance, ratio and time, time and work हे सर्व मॅथमॅटिक्सचे टॉपिक असतील. मॅथमॅटिक्ससाठी आपलं चॅनल फॉलो करत चला, आपण वेगवेगळे व्हिडिओ आणत राहू आहोत, ते सर्व काही कोणतीही स्पर्धा परीक्षा असो त्यासाठी उपयोगी ठरतील. आता इंग्लिश किंवा हिंदीमध्ये एक बेसिक अंडरस्टँडिंग पाहिजे तुम्हाला इंग्लिश किंवा हिंदीची, ठीक आहे. आता यामध्ये फिजिकल एफिशियन्सी टेस्ट कशी आहे बघा. पुरुषांसाठी 5 किलोमीटर 24 मिनिटांमध्ये आणि महिलांसाठी 1600 मीटर 8.5 मिनिटांमध्ये, जर तो लडाख रिजनचा नसेल तर. आता आपण हा व्हिडिओ मराठीमध्ये बनवतोय म्हणजे आपल्या इथे लडाख रिजनचा कोणीच नाही, त्यामुळे आपल्यासाठी 5 किलोमीटर 24 मिनिटांमध्ये आणि 1600 मीटर हे 8.5 मिनिटांमध्ये महिलांसाठी, ठीक आहे.
आता यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट कशी आहे? पुरुषांसाठी हाईट पाहिजे 170 सेंटीमीटर आणि महिलांसाठी पाहिजे 157 सेंटीमीटर. आणि ST कॅटेगरीसाठी पुरुषांसाठी 162.5 सेंटीमीटर हाईट आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर हाईट. ही याचं फिजिकल स्टँडर्ड आहे. चेस्ट बघा, छाती न फुगवता 80 सेंटीमीटर व फुगून 5 सेंटीमीटर ही पुरुष छाती पाहिजे. ठीक आहे, हे याचं स्टँडर्ड झालं physical. Weight proportionate to height and age, वय आणि हाईटनुसार हे तुमचं त्या प्रपोर्शनमध्येच वेट पाहिजे, वजन पाहिजे. Mode of selection, computer based examination, physical efficiency test, physical standard test आणि मेडिकल एक्झामिनेशन. यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाईल व तुमची फायनल लिस्ट ही निर्देशित केली जाईल. मिनिमम क्वालिफाईंग मार्क 30% पाहिजेत जनरलसाठी, OBC EWसाठी 25% आणि बाकी अदर कॅटेगरीसाठी 20% पाहिजेत. हे आपण पाहिलं. NCC सर्टिफिकेटसाठी 5%, ओव्हरऑल मार्क्सच्या 5% मिळतील बोनस, NCC बीसाठी 3%, NCC एसाठी 2%. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.